नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 10 मे प्रोमध्ये अधिपती बेडरूममध्ये येतो आणि अक्षराला म्हणतो, 100 वर्ष आयुष्य बघा सरगम मॅडमला भारी शिकवतात बरं का. त्यांनी समजून सांगितलं की नाही. डोक्याला बोट लावत म्हणतो, इथे क्लिअर समजून जातं. तो बोलत असतो, पण अक्षराला मात्र खूप राग येतो. ती रागात अधिपतीकडे बघते आणि खाली जाते. सरगमला कळतं की अक्षरा आली. ती तिला चिडवण्यासाठी भुवनेश्वरीला म्हणते, माझी आणि अधिपतीची छान केमिस्ट्री जमली. तिला दाद देत आणि हसत भुवनेश्वरी म्हणते, अरे वा. सरगम म्हणते, माझे जेवढे विद्यार्थी आहे ना, त्यात माझे लाडके विद्यार्थी आहे ते अधिपती. अक्षरा काही न बोलता दोघींची मजा बघत असते. सरगम अक्षराला चिडवते हे बघून भुवनेश्वरीला खूप आनंद होत असतो, पण अक्षरा मात्र तिच्याकडे रागाने बघत असते. तर तुम्हाला काय वाटतं, भुवनेश्वरी आणि सरगमचं कारस्थान अक्षराला कळालं असेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.